नदीपात्रामध्ये गाड्या अडकून पडलेल्या आहेत. खडकवासलातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला. आज सकाळपासूनच पुण्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि खडकवासल्यामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि यामुळे नदीपात्रामध्ये गाड्या अडकून पडल्या. पुण्यात आज मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. शनिवार आणि रविवार दोन्ही दिवस हा इशारा देण्यात आलाय. दरम्यान आता खडकवासला धरण पूर्ण भरलं असून खडकवासलामधून विसर्ग सुरू करण्यात आला. या विसर्गामुळे अनेक गाड्या या नदीपात्रामध्ये अडकल्या. हवामान विभागाकडनं शनिवारी आणि रविवारी पुण्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आणि अतिमुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस बरसला. यामुळे धरणाचा विसर्ग त्यांनी सुरू केला. खडकवासला धरणाची दृश्य आहेत आणि त्या या विसर्गामुळे अनेक गाड्या या या धरण क्षेत्रामध्ये अडकून पडल्या. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, अधिकची माहिती.
खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते सध्याच्या घडीला पुणेच्या खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जातो आहे आणि या पाण्याच्या विसर्गामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत त्या पुणेकर नागरिकांच्या अडकलेल्या पाहायला मिळत आहेत आणि या गाड्या काढण्यासाठी बाहेर काढण्यासाठी जे आहे ते पुणेकरांची तारांबळ सध्याच्या घडीला उडालेली पाहायला मिळते. कारण का वीस हजार ते बावीस हजार क्युसेकच्या वेगाने खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या केला जातोय. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो पुणे शहर असेल, उपनगर असेल, तसेच पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी खडकवासलाची धरण साखळी आहे मग त्यामध्ये मुळशी असेल, पौड असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि या पावसामुळे खडकवासला धरण जे आहे ते सध्या पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातोय.
विसर्ग करण्याआधी प्रशासनाने आधी सांगितलं नव्हतं का?
आणि हे
नेहमी आधी सूचना देण्यात येतात.
अगदी बरोबर आहे. प्रशासनाकडून सातत्याने अगदी दुपारी बारा वाजल्यापासून आतापर्यंत जे आहे ते किती हजार क्युसेकने पाणी पुरवठा केला जाणार आहे, पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे याबाबतची माहिती जी आहे ते प्रशासनाने दिलेली आहे. परंतु पुणेकर नागरिकांनी जे आहे ते त्यांच्या गाड्या बराच काळ जे आहे ते नदीपात्रातील रस्त्यावरती लावून ठेवलेल्या पाहायला मिळत होत्या आणि जसं जसं पाण्याचा विसर्ग वाढत चालला आणि नदीपात्रातील रस्त्यांवरती पाणी येत चाललं त्यानंतर जे आहे ते पुणेकर नागरिकांनी या सगळ्या गाड्या काढण्यासाठी घाई केली आणि अगदी नदीपात्रातील रस्त्यावरती आणि आपल्या गाडीपर्यंत पाणी आल्यानंतर जे आहे ते नागरिकांनी घाई गडबड करत या सगळ्या गाडी ज्या आहेत त्या दोरीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत आणि यासाठी अग्निशामक दलाने देखील मोठ्या प्रमाणामध्ये मदत जी आहे ती या सगळ्यांना केल्याचे चित्र पाहायला मिळते आणि हे सगळे व्हिडिओ जे आहेत, व्हिज्युअल जे आहेत ते आपण दृश्यांमध्ये पाहतोय.
जी
मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण गाड्या ज्या आहेत त्या सध्याच्या घडीला नदीपात्रामध्ये होत्या आणि या सगळ्या गाड्या सध्याच्या घडीला ज्या आहेत त्या बाहेर काढल्या जात आहेत.
जी बाहेर काढण्याचा प्रयत्न होता. धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीबद्दल.